आणि त्या निर्णयाचं इम्प्लिमेंटेशन आम्ही करावं, एवढंच आम्हाला माहिती आहे.
एस एस पी ए रुग्णाने ग्रस्तित असलेल्या ज्या बालक आहेत त्यांच्या पालकांनी आज मंत्रालयाच्या बाहेर आंदोलन केलं. सांगितलं जातं की Mumbai तील केईएम असेल किंवा बाकीच्या रुग्णालयामध्ये असेल त्याचे उपचार मिळत नाही आहेत, यामुळे हे आंदोलन करावं लागलं आहे.
खरं आहे, बोजवारा उडालेला आहे. ज्याला हेल्थला जो बजेट म्हणतात तो पुरेसा मिळत नाहीये आणि संपूर्ण सगळ्या हॉस्पिटलांचा बोजवारा उडालेला आहे, कारण कोणाचाच कोणाला कंट्रोल नाहीये. Mumbai कंट्रोलच्या बाहेर गेली आहे.
मंत्रिमंडळ आहे बैठक त्याची अहिल्यानगर या ठिकाणी देखील एक एक आठवड्यानंतर होणार आहे. त्यासाठी एक पॉईंट पाच कोटी रुपयांचा खर्च आहे तो राज्य सरकारवरती अतिरिक्त येणार आहे. काय वाटतं Maharashtra च्या बाहेर म्हणजे Mumbai च्या बाहेर अशा प्रकारची मंत्रिमंडळाची बैठक आणि त्यासाठी एवढा मोठा खर्च?
तीनशेव्या जयंतीनिमित्त
आत्ताचे जे आरोग्याचे मंत्री आहेत हेल्थचे, मला वाटतं कोल्हापूरचे आंबेडकर, काहीतरी चांगला प्रयत्न करतायत, उगाच नावाला नाही, पण मागचे जे होते उडान टप्पूसारखे त्याने तर सगळा बोजवाराच उडवून टाकला. सावंत आणि सगळ्यांना लावून टाकली, म्हणतात ना खंत आणि समंत, असं झालेलं आहे.
कॅबिनेट होते बाहेर, दीड कोटी त्याच्यासाठी खर्च केले जाणार आहे अहिल्यानगर.
कॅबिनेट होते.
अहिल्यानगर चौंडीमध्ये.
आता काय खर्च करणार, कसं करणार, ते जे आहेत, आता आम्ही तर महापालिकेत नाही आहोत, त्यामुळे त्यांचं नियोजन त्यांना माहिती, फक्त लोकांना गैरसोय होऊ नये ही काळजी घ्यायची.
Thank you.
तर विविध मुद्द्यांवर Kishori Pednekar Mumbai च्या माजी महापौर बोलत होत्या. Mumbai नियंत्रणाबाहेर गेलेली आहे आणि एकंदरीतच हॉस्पिटल कारभाराचा प्रशासनाचा कशा प्रकारे बोजवारा उडाला या संदर्भात त्या प्रतिक्रिया देत होत्या.
Zee चोवीस Taas.